जय हिंद मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण नाही का बुद्धिमत्तेतला सगळ्यात महत्त्वाचा जो काही चॅप्टर आहे तो आपण या ठिकाणी शिकणार आहोत. तर तो कोणता आहे? तर तो आहे घड्याळ, बरोबर आहे का नाही? तर यावरती नाही का तुम्हाला बऱ्याच एक्झाम मध्ये नाही का प्रश्न बघायला भेटले असत. तर आज आपण नाही का एकदम शॉर्टकट ट्रिक्स नाही आणि विथ फॉर्म्युला, ज्याला फॉर्म्युला वापरायचा तो फॉर्म्युला वापरू शकतो, ज्याला ट्रिक्स वापरायचे तो ट्रिक्स वापरू शकतो. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी नाही का घड्याळ हे चॅप्टर नाही का या ठिकाणी शिकणार आहोत. तर त्या अगोदर नाही का घड्याळीविषयी थोडक्यात मी नाही का माहिती सांगतो, म्हणजे आपल्याला प्रश्न सोडवताना त्याचा उपयोग होणार आहे. तर बघा या ठिकाणी नाही का घड्याळ अशा प्रकारची घड्याळ आपली असते, बरोबर, म्हणजे गोल गोल टाईपची, म्हणजे जी भिंतीवरती लावली असते किंवा हातामध्ये असते किंवा नाही का चौकोनी टाईपची पण घड्याळ असते. पण त्यामध्ये नाही का जो काही हा पूर्ण सर्कल आहे किंवा वर्तुळ, वर्तुळ जरी म्हटलं तरी चालेल, तर वर्तुळ नाही का किती अंशाचा कोन असतो, तो तीनशे साठ अंशाचा एवढा कोन असतो, बरोबर. आणि ह्या घड्याळीमध्ये एकूण किती आकडे असतात, तर एकूण आकडे असतात एक ते एक ते बारा पर्यंत आकडे असतात, बरोबर. त्याचबरोबर जर समजा वर्तुळ किती अँगलचं आहे, मी म्हटलो तीनशे साठ, किती तीनशे साठ. मग जर ह्या घड्याळीत जर बारा आकडे असतील तर ह्या बाराला तीनशे साठला जर आपण बाराने भागितलं, बघा बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, म्हणजेच तीस अंशाचा आपल्याला हा जो काही नाही का गॅप आहे बारा ते एक, एक ते दोन, तीन ते चार ह्यामधला जेवढा जो काही गॅप आहे हा तीस अँगलचा, किती तीस अंशाचा नाही का हा कोन नाही का तुमचा बनत असतो. तर हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचंय. त्याचबरोबर नाही का घड्याळामधला नाही का तास काटा आणि मिनिट काटा हे दोन काटे महत्वाचे, तर ते तुम्ही नाही का या ठिकाणी लक्षात ठेवा. बाकी सेकंद काट्याचा आपल्याला जास्त काही ह्या प्रश्नांमध्ये उपयोग होत नाही. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. त्यानंतर बघा आता आपण नाही का डायरेक्ट प्रश्न घ्यायला सुरुवात करू आणि प्रश्न नाही का आपण एकदम नाही का शॉर्टकट ट्रिक्स नाही सोडणार आहोत, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं सूत्र लावायची गरज पडणार नाही. तर चला प्रश्न घेऊया. तर बघा मित्रांनो टाईप एक चं उदाहरण आहे या ठिकाणी. तर बघा काय, तीन वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये नाही का किती अंशाचा कोन तयार होणार आहे ते आपल्याला काढायचंय. तर बघा या ठिकाणी घड्याळ आहे आणि ह्या घड्याळीमध्ये नाही का मी ज्यावेळेस नाही का असं विचारलं जाईल त्यावेळेस नाही का काट्यांची पोझिशन ही जी आहे ती मी चेंज करणार आहे बरं का. तर बघा या ठिकाणी नाही का जो समजा असा छोटा काटा असतो तो काय असतो, छोटा म्हणजे कसा साईजने छोटा, बरोबर, पण असा जाड असणारा पण साईजने छोटा जो काही काटा आहे तो असणार आहे तास काटा, बरोबर, आणि जो मोठा आहे तो आहे मिनिट काटा. तर बघा तीन वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन असणार आहे. ज्यावेळेस नाही का घड्याळीचा मिनिट काटा, मिनिट काटा हा नाही का बारा वरती असतो आणि तास काटा हा तास तासावरती म्हणजे आता तीन वरती आहे. तर या ठिकाणी नाही का ही तीन वाजेची जी काही पोझिशन झालेली आहे तर यावेळेस नाही का किती अंशाचा कोन असेल हे आपल्याला या ठिकाणी काढायचंय. तर मी काय सांगितलं तुम्हाला की हा जो गॅप आहे बारा ते एक, एक ते दोन, दोन ते तीन यामध्ये नाही का किती अंशाचा कोन आहे तर तीस अंशाचा आहे. तर असे बघा आता किती गॅप दिसतंय तुम्हाला या ठिकाणी, एक दोन तीन म्हणजे किती तर तीन तीन गॅप दिसतंय आणि प्रत्येक याच्यात कितीचा गॅप आहे तर तीसचा, म्हणून तीन गुणिले तीस तर तीन त्रिक नऊ आणि हा शून्य. तर बघा या ठिकाणी तुमचा नाही का काटकोन तयार होतोय, म्हणजेच नव्वद अंशाचा कोन या ठिकाणी होत आहे. तर हे होतं एकदम नाही का बेसिक लेवलचं उदाहरण. तर आणखी पुढचं उदाहरण आपण या ठिकाणी टाईप नंबर दोनचं उदाहरण या ठिकाणी घेतोय. तर बघा तर बघा मित्रांनो टाईप नंबर दोनचं उदाहरण या ठिकाणी आठ वाजून वीस मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यांच्यात नाही का किती अंशाचा कोन या ठिकाणी तयार होणार आहे ते आपल्याला या ठिकाणी काढायचंय. तर बघा सगळ्यात पहिले मी नाही का तुम्हाला या ठिकाणी फॉर्म्युलाने सोडून दाखवणार आहे, त्यानंतर नाही का शॉर्टकट ट्रिक्स नाही तुम्हाला जी जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही नाही का अप्लाय करायची. तर बघा सगळ्यात पहिले म्हटलं काय तर या ठिकाणी आठ वाजता म्हणजेच आठ म्हणजे हा किती तर तास. आपण नाही म्हणत का एखाद्याला की यार हा दोन तास लेट झाला, तीन तास लेट झाला, गाडी आठ एक तासांनी लेट येणार आहे, दोन तासांनी येणार आहे, तर तो आहे हा तास आणि हे वरचे काय आहे तर हे मिनिट आहे, बरोबर. तर बघा आता यासाठी सूत्र कसं असणार आहे तर बघा तीस गुणिले तास, ठीक आहे, तीस गुणिले तास किंवा याला तुम्ही एच पण म्हणू शकता आर्स. त्याचबरोबर वजा काय, वजा काय तर अकरा छेद दोन गुणिले मिनिटे, ठीक आहे. तर अशा पद्धतीचं नाही का हे एक सूत्र आहे. तर ह्या सूत्रामध्ये जर तुम्ही जर ह्या किमती किंवा हे जे दिसतंय तुम्हाला हे टाकलं, तास आणि मिनिटं टाकले तर तुमचं या ठिकाणी उत्तर येऊन जाणार आहे, किती अंशाचा कोन असणार आहे ते तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तर बघा आता सगळ्यात पहिले ह्या सूत्राने सोडू आपण. तर बघा हे तीस जशाच्या तसे, त्याचबरोबर तास किती तर या ठिकाणी आठ, म्हणून हे आठ या ठिकाणी लिहिले. पुढे चिन्ह कशाचं आहे तर वजाचं म्हणून वजा. पुढे बघा अकरा छेद दोन जशाच्या तसे गुणिले मिनिटे, तर मिनिटे किती रे तर वीस मिनिटे, ठीक आहे. इथपर्यंत समजलं. आता पुढे बघा आठ त्रिक किती तर आठ त्रिक चोवीस आणि हा शून्य जशाच्या तसा. त्यानंतर बघा हे मायनसचं चिन्ह, ठीक ना. तर बघा आता भाग जातो या ठिकाणी बे एक बे, बे एक बे आणि हा शून्य जशाच्या तसा. अकरा गुणिले दहा तर एकशे दहा या ठिकाणी येत आहे. आता यांची वजाबाकी जी असणार आहे तो असणार आहे तुमचा आठ वाजून वीस मिनिटांमध्ये झालेला कोन, ठीक आहे. तर बघा यांची वजाबाकी जर केली तर वजाबाकी किती येते या ठिकाणी <clears throat> तर येते एकशे तीस अंश, ठीक आहे. तर या ठिकाणी नाही का घड्याळामध्ये आठ वाजून वीस मिनिटांनी एकशे तीस अंशाचा एवढा कोन या ठिकाणी तयार होणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, हे होतं सूत्रांनी. पण आपल्याला सूत्राने वाप- <clears throat> प्रत्येक वेळेस सूत्र वापरायचं एवढा वेळ कोण घालवणार आहे की नाही. तर आपण नाही का एकदम शॉर्टकट ट्रिक्स नाही का हे उदाहरण सोडणार आहे. तर तुम्हाला ही ट्रिक्स कोणीही सांगितली नसेल आणि हे तुम्हाला एक्झाम मध्ये नाही का खूप फायदेशीर पडणार आहे. तर बघा ट्रिक्सने आपण या ठिकाणी सोडणार आहोत.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी म्हणलं काय तर आठ वाजून वीस मिनिटांनी, आणि हे आपल्याला कशाने सोडायचंय तर शॉर्टकट ट्रिक्सने सोडायचंय. तर बघा सगळ्यात पहिले आठ वाजून वीस मिनिटं, तर आठ वाजून वीस मिनिटाची पोझिशन घड्याळात ह्या अशी असणार आहे. म्हणजे बघा हे आहे, हा आहे तास काटा, कोणता काटा? तास काटा, आणि हा असणार आहे मिनिट काटा. तर बघा या ठिकाणी हे आहे आठ आणि आठ वाजून वीस मिनिटात बघा पाच एक पाच, पाच दहा, पाच एक पंधरा, पाच चौक वीस, वीस मिनिटाचा हा मिनिट काटा इथे असणार आहे. आणि तास काटा नाही का साहजिकच नाही का थोडासा पुढे गेलेला असणार आहे. इथपर्यंत जर समजलं ना तर पुढे बघा मग आता या ठिकाणी नाही का किती किती गॅप सुटलेले, तर बघा एक दोन तीन आणि चार, आणि प्रत्येक याच्यात प्रत्येक नाही का हा जो तास आहे तर हा तासामध्ये नाही का प्रत्येक तासात किती अंशाचा कोन तयार होतोय आपल्याला माहिती तीस अंशाचा, म्हणून हे गॅप किती आहे एक दोन तीन आणि हे चार, म्हणून नाही का चार गुणिले तीस तर किती होता चार त्रिक बारा, म्हणजे एकशे वीस अंशाचा कोन इथपर्यंत तयार झालेला आहे, आपल्याला इथपर्यंत समजतं. पण हा तास काटा थोडासा समोर गेलेला आहे, मग करायचं काय, फक्त करायचं काय तर नाही का या ठिकाणी जे काही हे वीस आहे बरोबर, जे वीस आहे तर ह्या वीस ला नाही का निम्मे करा. वीस ला जर दोन ने भाग दिला बे एक बे, बे एक बे आणि हा शून्य म्हणजे किती तर दहा, तर ह्या एकशे वीस मध्ये नाही का हे दहा ऍड करा म्हणजे किती झाले एकशे तीस अंश. तर अशा प्रकारे एकशे तीस अंशाचा कोन या ठिकाणी तयार झालेला आहे. आहे का नाही सोपं, सूत्र वापरायची गरज पडली का तर काही नाही. तर पुढे आणखी एक नाही का ह्याच टाईपचं उदाहरण घेतो म्हणजे तुम्हाला नाही का लगेच क्लिअर होऊन जाईल की हे शॉर्टकट ट्रिक्स कशा पद्धतीने वापरायचे. तर चला पुढचं उदाहरण घेऊ. तर बघा मित्रांनो सेम त्याच टाईपचं उदाहरण आहे. तर बघा कशा पद्धतीने आपण शॉर्टकट ट्रिक्सने सोडणार आहोत. या ठिकाणी आता मी सूत्राचा वापर करणार नाही, डायरेक्ट तुम्हाला नाही का शॉर्टकट ट्रिक्सने सांगणार आहे. तर काय म्हटलंय, दोन वाजून तीस मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होणार आहे. तर या ठिकाणी ही घड्याळ आहे. तर बघा सगळ्यात पहिले दोन वाजून तीस मिनिटांची पोझिशन घड्याळीत कशी असणार आहे. तर बघा ह्या आहे दोन आणि दोन वाजून किती म्हणलंय तर तीस मिनिटं, तीस जर म्हणलं तर काटा तास काट <clears throat> minute काटा जो आहे तो असणार आहे सहा वरती, आणि दोन वाजून तीस म्हटलंय बरोबर ना, तर मग दोनच्या समोर तास काटा थोडासा नाही का दोनच्या कसा असणार आहे तर समोर असणार आहे बरोबर ना. तर हा आहे दोन वाजून तीस मिनिटाची ही मधली पोझिशन. इथपर्यंत समजलं. आता पुढे बघा, पुढे काय तर गॅप बघायचा आपल्याला. तर एका तासात किती तीस अंशाचा कोन असतो, तर मग बघा इथं एक दोन तीन, तर किती गॅप आहे तर तीन गॅप आहे बरोबर ना. तर हे तीन गॅप म्हणून एका एका तासात किती तीस अंशाचा, तर तीस तीन गुणिले तीन किती झाले तीन त्रिक नऊ आणि हा शून्य जशाच्या तसा. तर हे नव्वद अंश तुमचं या ठिकाणी उत्तर असणार आहे का तर बिलकुल नाही. का बरं, कारण की हा जो काही दोन वाजून तीस. तर हा जो काटा आहे तर थोडा हा तीन पेक्षा नाही का पाठीमागे आहे. मग काय तर हे सिंपल जे दोन आहे तीस आहे तर ह्या तीसच्या नाही का निम्मे करा. तीसच्या निम्मे किती होतात तर पंधरा. मग हे पंधरा नाही का ह्या नव्वद मध्ये ऍड करून द्या, तर एकशे एकशे पाच अंशचा कोन तुमचा या ठिकाणी होणार आहे. बस सिंपल एवढं आहे. फक्त नाही का या ठिकाणी किती गॅप आहे तर हे नाही का अडीच वाजामध्ये नाही का फक्त किती एक दोन तीन गॅप आहे, तर हे तीन गुणिले तीस करा, कारण प्रत्येकाच्या तीस अंशाचा कोन आहे. आणि जे काही अडीच म्हणजे जे काही अर्धा तास आहे म्हणजे तीस मिनिट आहे, ते ह्या मिनिटांचे नाही का अर्धे करा आणि अर्धे करून यामध्ये तुम्ही प्लस करा, बस तुमचं लगेच फायनल या ठिकाणी आन्सर येऊन जाणार आहे. तर बघा मित्रांनो टाईप नंबर तीनचं उदाहरण आहे. तर घड्याळात जर दहा वाजून दहा मिनिटं झाली असतील तर आरशाच्या कोणत्या तर आरशाच्या प्रतिमेत नाही का किती वाजले असेल ते आपल्याला या ठिकाणी सांगायचंय. तर असे प्रश्न प्रश्न जर आले तर काय करायचं, तर सिंपल नाही का अकरा अकरा साठ मधून नाही का अकरा अकरा तास साठ मिनिटातून नाही का जो काही तास आणि मिनिटं दिले ते वजा करायचे, बस तुमचे नाही का आरशातली प्रतिमा येऊ या ठिकाणी येऊन जाणार आहे. तर आरशाच्या प्रतिमेत किती वाजले ते तुम्हाला लगेच आन्सर भेटणार आहे. तर बघा दहा तास आणि दहा मिनिटे या अकरा तास साठ मिनिटातून वजा करायचे, बस तुम्हाला आन्सर या ठिकाणी येऊन जाईल. जर साठ मधून दहा वजा केले तर किती उरतात, तर या ठिकाणी पन्नास, म्हणून हे पन्नास, आणि अकरा मधून जर दहा गेले तर उरता किती, तर एक, एक वाजून पन्नास मिनिटे ही अशी नाही का तुम्हाला आरशातली प्रतिमा दिसणार आहे. ठीक आहे, आणखी एक उदाहरण घेऊ आपण. तर बघा मित्रांनो अशाच टाईपचं दुसरं उदाहरण आहे. जर घड्याळात जर नाही का बारा वाजून पंधरा मिनिटं झाले असतील तर आरशाच्या प्रतिमेत किती वाजले असतील हे आपल्याला या ठिकाणी काढायचंय. तर बघा घड्याळात जर किती बारा पंधरा वाजले असेल तर या ठिकाणी नाही का अकरा साठ अकरा साठ मधून आता हे मायनस होईल का, तर नाही. ज्या वेळेस नाही का अकराच्या समोरचा टाइम असणार आहे त्यावेळेस काय करायचं, तर नाही का तेवीस तेवीस साठ मधून तुम्हाला हे या ठिकाणी हे तास वजा करायचे, तेवीस तास आणि साठ मिनिटांमधून म्हणजे चोवीस चोवीस तास. तर जी काही रेल्वेची घड्याळ असते बरोबर आहे का, तर ती चोवीस तासाची असते. तसंच आपण बारा तासाची घड्याळ <clears throat> जे काही हातामध्ये असते ते आपण वापरत असतो, बरोबर आहे का नाही. तर बघा मग हे बारा तास आणि पंधरा मिनिटं यामधून वजा करा तर तुम्हाला आरशातली ती प्रतिमा या ठिकाणी भेटून जाईल. तर बघा साठ मधून जर पंधरा गेले तर किती उरतात, तर पंचेचाळीस, म्हणजे हे पंचेचाळीस मिनिटं. आणि तेवीस मधून जर बारा वजा केले तर किती उरतात, तर या ठिकाणी उरताय तुमचे अकरा. तर मग घड्याळात किती त्या आरशाच्या प्रतिमेत किती वाजले दाखवले जाईल, तर अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटे असा टाइम त्या ठिकाणी दाखवला जाणार आहे. तर बघा मित्रांनो आरशातील प्रतिमा त्याचबरोबर नाही का पाण्यातील प्रतिमा यावरती पण नाही का तुम्हाला घड्याळ या चॅप्टर मध्ये उदाहरणं बघायला मिळतात. ठीक आहे की नाही, तर ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर चला बघा मित्रांनो टाईप नंबर चार चं उदाहरण आहे घड्याळामधलं. तर बघा एका भिंतीवरील घड्याळात जर दहा वाजून पंचवीस मिनिटं झाले असतील तर त्या घड्याळाच्या पाण्यातील प्रतिमेत, आता पाठीमागे आपण काय बघितलं तर जी आरशातली जी काही घड्याळाची प्रतिमा दिसणार आहे तर ती आपण बघितलं, पण या ठिकाणी नाही काय काय म्हटलंय तर पाण्यातल्या प्रतिमेत नाही का किती वाजले असतील हे आपल्याला काढायचंय. तर बघा सगळ्यात पहिले आता पाठीमागे ज्यावेळेस आपण नाही का आरशातील प्रतिमा काढत होतो त्यावेळेस नाही का अकरा अकरा तास आणि साठ मिनिटे, त्याचबरोबर नाही का तेवीस तास आणि तीस साठ मिनिटे, या अशा पद्धतीमधून नाही का जो काही दिलेला टाइम होता तो मायनस करत होतो तेव्हा आन्सर येत होतं. पण या ठिकाणी ते वापरायचं आहे का? तर नाही. तर या ठिकाणी कोणतं वापरायचं आहे? अठरा तास आणि तीस मिनिटे हे तुम्हाला वापरावे लागणार आहे. त्याचबरोबर नाही का सतरा तास आणि सतरा तास आणि नव्वद नव्वद मिनिटे हे दोन नाही का तुम्हाला या ठिकाणी वापरावं लागणार आहे. तर बघा सगळ्यात पहिले म्हटलं काय तर भिंतीवरील घड्याळ किती वाजले तर दहा वाजून नाही का वीस मिनिटं झाले, बरोबर. तर मग अकरा तीस मधून नाही का तुम्हाला हे जे काही तास आणि मिनिटं दिले ते वजा करा. तर किती दिले? दहा तास आणि पंचवीस मिनिटे. ठीक आहे. तर तीस मधून जर पंचवीस गेले तर किती उरतात? तर हे पाच, आणि अठरातून दहा गेले तर या ठिकाणी उरतात आठ. म्हणजेच त्या नाही का पाण्यातील प्रतिमेत किती वाजलेले दिसतील तुम्हाला? तर आठ वाजून पाच मिनिटे. ठीक आहे. तर मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल का हे अठरा अठरा तास तीस मिनिटं केव्हा वापरायचं आणि सतरा तास नव्वद मिनिटं हे केव्हा वापरायचं? ज्या वेळेस नाही का विचारलेल्या प्रश्नामध्ये तुम्हाला नाही का जे काही हे मिनिटे आहे काय तर हे मिनिटे ज्यावेळेस नाही का तीसच्या जास्त असेल त्यावेळेस तुम्हाला वापरायचं आहे सतरा तास नव्वद मिनिटे. या सतरा तास नव्वद मिनिटातून तो दिलेला टाइम तुम्हाला वजा करायचा आहे. आणि ज्या वेळेस नाही का दिलेल्या प्रश्नात जर तुम्हाला हे मिनिट तीसच्या आत विचारले असेल, एक ते तीस पर्यंत विचारलं असेल विचारलेलं असेल त्यावेळेस नाही का तुम्हाला वापरायचं आहे अठरा तास तीस मिनिटे, म्हणजे दिलेला वेळ ह्यामधून तुम्हाला वजा करायचा आहे. तर सतरा तास नव्वद मिनिटाचं पण आपण एक नाही का या ठिकाणी उदाहरण घेणार आहोत, म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी समजेल. ठीक आहे, चला तर बघा मित्रांनो, एका भिंतीवरील घड्याळात जर तीन वाजून किती पंचेचाळीस मिनिटे जर झाले असतील तर त्या घड्याळाच्या पाण्यातील प्रतिमेत किती वाजले असतील हे तुम्हाला काढायचंय. तर ह्या ठिकाणी बघा आता मिनिटे कसे तर तीसच्या कसे तर जास्त आहे, म्हणून या ठिकाणी तुम्हाला अठरा तास तीस मिनिटं न वापरता सतरा तास नव्वद मिनिटं वापरायचे. तर बघा मग फक्त तुम्हाला लक्षात काय ठेवायचं, ज्यावेळेस मिनिटं नाही का तीसच्या आत असतील त्यावेळेस तुम्हाला वापरायचंय अठरा तास तीस तीस मिनिटे, आणि ज्यावेळेस नाही का तुमचे मिनिटे हे नाही का तीसच्या वरती असतील म्हणजे पंचेचाळीस साठ पासष्ट नव्वद असे असेल त्यावेळेस तुम्हाला वापरायचं आहे सत्तर नव्वद. ठीक आहे. तर मग बघा इथं टाइम किती दिलाय तर दिला आहे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटे, म्हणून ह्या सतरा तासातून आणि नव्वद मिनिटातून तुम्हाला वजा करायचे तीन पंचेचाळीस. ठीक आहे. तर बघा नव्वद मधून पंचेचाळीस गेले <clears throat> तर किती उरतात तर या ठिकाणी उरत आहे पंचेचाळीस. ठीक ना. त्याचबरोबर जर सतरा मधून जर तीन गेले तर किती उरतात तर उरत आहे या ठिकाणी चौदा. मग चौदा म्हणजे काय तर चौदा म्हणजेच किती दोन. ज्या जशा पद्धतीची नाही का चोवीस तासाची जे का आपण ट्रेन रेल्वे स्टेशन वरती जी घड्याळ दिस बघतो तर तिथं लिहिलं असतं बघा तेरा वाजून वीस मिनिटे, पंधरा वाजून दहा मिनिटे, <clears throat> म्हणजेच तेरा वाजून म्हणजे कसे तर बारा नंतर किती येतं तर बारा नंतर ह्या घड्याळात किती येतं तर एक येतो आहे का नाही, एक दोन तीन असं. तर मग तेच आहे हे चौदा वाजून पंचेचाळीस मिनिटं म्हणजेच दोन वाजून दोन वाजून पंचेचाळीस मिनिटे.
तर त्या जी काही पाण्यातील प्रतिमा असणार आहे, ज्यावेळेस भिंतीवरील घड्याळ तीन पंचेचाळीस दाखवेल त्यावेळेस पाण्यातल्या प्रतिमेत तुम्हाला काय दिसणार आहे? तर दोन वाजून पंचेचाळीस मिनिटे. ठीक आहे, समजलं? तर मित्रांनो, यामध्ये नाही का घड्याळ ह्या चॅप्टरमध्ये खूप सारे प्रश्न आहेत, तर <clears throat> या ठिकाणी हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे नाही का आपण नेक्स्ट पार्टमध्ये नाही का बाकीचे जे काही राहिलेली उदाहरणं आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.